जी आर दिसला पाहिजे ना.
खाली खाली
घोषणा द्या, घोषणा.
maharashtra शासनाच्या जी आरचा, maharashtra शासनाच्या जी आरचा निषेध असो, निषेध असो. maharashtra शासनाच्या जी आरचा.
वडणे समितीच्या वाढीव जी आरचा, वडणे समितीच्या वाढीव जी आरचा. maharashtra शासनानं संविधानिक गोंडगोवारी समुदायासाठी व श्री के एल वडणे समिती नेमली. त्या समितीचं सहा महिने झाले, चार तारखेला ठिय्या आंदोलन झाला. त्यानंतर आम्हाला आता माहिती मिळाली की शासनाने एक परिपत्रक काढला की सहा महिन्यानंतर पुन्हा दोन महिन्याची मुदत वाढली. हे गोंडगोवारी समुदायावर अन्याय आहे. bharat सरकारच्या एकोणीसशे शहात्तरच्या कायद्याप्रमाणे त्याच्या विरोधात जाऊन maharashtra सरकारने एकोणीसशे पंच्याऐंशीचा जी आर काढला, क्षेत्रबंधन नमूद केलं. जेव्हा की bharat सरकारच्या कायद्यामध्ये एकोणीसशे शहात्तर कलम एकशे आठ अंतर्गत क्षेत्रबंधनाची तरतूद नाही आहे. अशा प्रकारचा चुकीचा जी आर दुरुस्त करण्यासाठी केलेली वडणे समितीनं चार सप्टेंबरला अहवाल द्यायला पाहिजे होता, परंतु तो न दिल्यामुळे या समुदायावर अन्याय होत आहे. गोंडगोवारी समुदाय संविधानिक मूलभूत हक्कापासून वंचित होत आहे. म्हणून maharashtra शासनाला आमची विनंती आहे की जो दोन महिन्याचा मुदतवाढ केली ते ते अन्यायकारक आहे.
हे वडणे अध्यक्ष आहेत ना त्या समितीचे.
सात दिवसाच्या आत maharashtra शासनाने दोन महिन्याचा जी आर रद्द करून सात महिन्याची मुदत देऊन या गोंडगोवारी समुदायाबाबतीत सकारात्मक bharat सरकारच्या एकोणीसशे शहात्तरच्या क्षेत्रबंधनाचा जो कायदा आहे त्याच्यानुसार चोवीस एप्रिल पंच्याऐंशीच्या maharashtra शासनाच्या जी आरमध्ये दुरुस्ती करून सकारात्मक अहवाल द्यावा आणि शासनानं दहा दिवसाच्या आत दोन दिवसात शासन निर्णय काढून आम्हाला गोंडगोवारी समुदायाला दिलासा द्यावा. त्या अनुषंगाने आम्ही आमदार कृष्णाभाऊ गजबे साहेब निर्वाचन क्षेत्र आरमोरी यांच्याकडे घेराव आंदोलन केलेलं आहे. त्या अनुषंगाने शासनापर्यंत आमची माहिती माननीय आमदार महोदयांनी पोहोचावी अशी आजच्या घेराव समितीची माननीय आमदार कृष्णाभाऊ गजबे यांना विनंती आहे. तसेच जेव्हा शासनाच्या विचाराधीन वडणे समिती असताना शासन निर्णयाच्या विरो-, विरोधात जाऊन जात वैधता पडताळणी समिती या शासनाच्या विचाराधीन पिरियडमध्ये जात प्रमाणपत्र अवैध ठरवतात, ही बाब कलेक्टरच्या लक्षात आणून देऊन स-, वडणे समितीचा अहवाल येईपर्यंत अनुसूचित जमातीचे सर्व लाभ आणि जात वैधता प्रमाणपत्राचं प्रकरण हे मान्य जिल्हाधिकारी, अ,
आज जे गोंडगोवारी समाजाच्या मागणीच्या संदर्भात आज माझ्या निवासस्थाना ठिकाणी गोवा गोंडगोवारी समाज समुदायाने मला या ठिकाणी घेराव घातलेला आहे आणि रास्ता आहे.
की आपल्या गोंडगोवारी समाजाला न्याय मिळण्याच्या संदर्भात बरेच दिवस आंदोलन केले, रस्ता रोको आंदोलन, चक्का जाम आंदोलन, उपोषण केले आणि त्यावेळेला सन्मान्य राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी एक समिती स्थापन करण्याचा एक निर्णय केला आणि त्याच्यामध्ये गोंडगोवारी समाजाच्या निवेदनावर अभ्यास करण्यासाठी माननीय उच्च न्यायालयाच्या नियुक्ती न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आली. त्या समितीचे अध्यक्ष माजी न्यायमूर्ती वडणे साहेब हे या समितीचे अध्यक्ष होते. पण त्या समितीने आणि शासनाने त्या समितीला विचारणा केल्यानंतर की तात्काळ गोंडगोवारी समाजाचा अभ्यास करून हा अहवाल शासनाला कळवावा, परंतु त्या समितीने शासनाला विनंती केली की नाही, हा तीन महिन्यात गोंडगोवारी समाजाचा हा अभ्यास होणार नाही, हा अरे तीन महिन्यात होणार नाही, आम्हाला सहा महिन्याची याची मुदत द्यावी.
सहा महिन्यात.
शासनाने त्यांना मुदत दिली आणि सहा महिन्यांचा अख्खा maharashtra धुंडून काढण्याची इतकी वेळ होती की सहा महिन्यात त्यांनी अहवाल द्यायला पाहिजे सहा महिन्यामध्ये. परंतु काल सहा तारखेला त्या सहा महिन्याची जो वडणे समितीने जी वेळ दिली होती ती काल संपली, तरी पण त्यांनी अहवाल सादर केलेला नाही. परंतु समितीने शासनाकडे का पुन्हा गोंडगोवारी समाजाचा आम्हाला अभ्यास करायचा आहे, पुन्हा दोन महिने हे मुदतवाढ हे देण्यात यावी आणि शासनाने ते मुदतवाढ त्यांना दिली. आज गोंडगोवारी समाज हा माझ्या निवासस्थानी आला, घेराव घालला आणि त्यांच्या मागणीनुसार रास्ता आहे आणि खरंच त्या दोन महिन्याची शासनाने मुदतवाढ दिली, हा तात्काळ रद्द करण्यात यावा ही माझी आज माझ्या या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि आदिवासी मंत्री विजयजी गावी गावित साहेब यांच्याकडे तात्काळ आजच्या आज मी हा एक पत्र की हा दो दोन महिन्याची मुदत या गोंडगोवारी समाजाचा अहवाल या समितीने सादर करण्यासाठी जे मुदतवाढ मागितलेली आहे हा तात्काळ रद्द करून तात्काळ हा पंधरा दिवसामध्ये हा अहवाल आपला सादर करावा. या संदर्भात मी आज पत्रव्यवहार त्या त्या डिपार्टमेंटसोबत करणार आहे आणि पुढच्या आठवड्यामध्ये सन्मान्य मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आदिवासी विभागाचे मंत्री यांच्यासोबत तात्काळ गोंडगोवारी समा समाजांच्या एक शिष्टमंडळासहित हे बैठक हे मी लावणार आहे.
वैधता पडताळणी समितीबाबत
चालू केलं का? आणि रास्ता आहे की आज व माजी न्यायमूर्ती वडणे साहेबांच्या अध्यक्षतेखाली जी समिती स्थापन करण्यात आली, त्या समितीने दिवसेंदिवस हा वेळ घालवत आहेत, पुन्हा मुदत वाढ हे करत आहेत. त्याचाच एक अन्याय ह्या माझ्या विधानसभामध्ये गो कोरेगाव असेल, इतर गावामध्ये जे लोकप्रतिनिधी ग्रामपंचायतीला मेंबर उभे झाले, काही सरपंच असतील, त्या सरपंचांनी त्यावेळेला टोकनच्या माध्यमातून निवडून आले, लोकांनी त्यांना आशीर्वाद दिला, प्रेम दिला आणि ते प्रतिनिधी झाले. परंतु शासनाच्या धोरणानुसार त्यांना काही कालावधी दिलेला होता की त्या कालावधीमध्ये आपली व्हॅलिडिटी सादर करा, परंतु त्या कालावधीमध्ये हे व्हॅलिडिटी सादर करण्यात आलेली नाही. त्या विभागाने त्यांनी अपात्रचा असं नोटीस देण्यात आलेलं आहे. कारण असं की वडणे समितीने अहवाल सादर न केल्यामुळे शासनाने हा इकडे परिपत्रक काढलेला नाही. म्हणून माझी एक विनंती आहे की वडनेरा समितीचा अहवाल येईपर्यंत.